आता महापालिका, मी स्वतः नालेसफाई पण बघायला आलो, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामही त्यालाही पाहणी केली, व्हिजिट केलं. तर खऱ्या खरं म्हणजे आता तिकडून केरळवरून पाऊस इकडे येतो. आता काय झालंय, अगोदरच पंधरा दिवस पाऊस आला आणि तरी सुद्धा बघा आता मी सगळे आम्ही तिथलं कंट्रोल रूम मधून सगळे स्पॉट बघितले, म्हणजे जिथं पाणी तुंबलं होतं, हिंदमाता असेल, मिलन सबवे असेल, अंधेरी आहे, घाटकोपर आहे, सायन आहे. आता तिथं बघा, तिथं आता पाणी बिलकुल नाही आहे, ड्रेन आउट झालेलं आहे. कारण ते पंप सगळीकडे पंपाची व्यवस्था केलेली आहे. आणि थोडं नाही म्हटलं तरी पाऊस आपल्याला समजा आपण अपेक्षित धरतो सहा तारखेच्या जूनच्या दहा तारखेपर्यंत, पंधरा तारखेपर्यंत आपण साधारण अंदाज म्हणजे दहा तारखेनंतर, पण त्याची सगळी आपण तेवढी तयारी करतो. पण आता पावसाचा अगोदर आला आणि पावसाचं बघा, मला इथं आकडेवारी पण दिली की इथं नरिमन पॉईंटला दोनशे बावन्न मिलीमीटर पाऊस पडला बारा तासामध्ये. महापालिका मुख्यालय इकडे दोनशे सोळा मिलीमीटर पाऊस पडला, हे विभाग दोनशे चौदा मिलीमीटर पाऊस पडला, कुलाबा पंपिंग दोनशे सात, म्हणजे जिथं आपण अपेक्षित धरतो पन्नास पंचावन्न आपली जी सिस्टीम आता तिथे बघा एकाच वेळेस एवढा पाऊस म्हणजे एक प्रकार प्रकारचं एक क्लाउड बस्टिंग ढगफुटीसारखं झालं ना, एकदम धबधब पाऊस पडलाय. आणि त्यामुळे तरी सुद्धा आपली जी यंत्रणा आहे बीएमसीची ती सकाळी पाणी भरलं नक्की, आता एकदम अचानक पाऊस आल्यामुळे, परंतु आता बघतोय आपण की सगळीकडे तिथून सगळीकडचं सगळं दिसतंय की आता तिथं पाणी नाहीये आणि वाहतूक बरोबर सुरळीत सुरू आहे. रेल्वे देखील धीम्या म्हणजे थोडा मध्ये हार्बरची थोडीशी थोडी दहा पंधरा दहा मिनिटाचं बंद होती, पण ताबडतोब ते ट्रेन आउट झालं म्हणजे पंधरा. पण आता मला वाटतं या ठिकाणी नालेसफाई देखील सुरूच आहे, ती आता कंप्लीट होईलच. आणि एकंदरीत पावसानेच थोडं लवकर आगमन केल्यामुळे धावपळ झालेली आहे, ही तर वस्तुस्थिती आहे. पण याच्यातून नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी बीएमसी आणि आपण मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक देखील घेतली होती डिझास्टर मॅनेजमेंटची, प्री मान्सून वर्कच्या आपल्या तयारीसाठी. आणि त्यामध्ये इतर ज्या काही एजन्सी आपल्या रेल्वे आहे, यामध्ये पी डब्ल्यू डी आहे, एम एम आर डी आहे, मुंबई महापालिका तर आहेच, परंतु army, navy, air force, coast guard हे सगळे N D R F, S D R F या सगळ्यांच्यावर एक बैठक झाली आणि सगळे यंत्रणा अलर्ट आहे, यंत्रणा अलर्ट आहे आणि त्यामुळे लोकांना, नागरिकांना कमीत कमी त्रास होईल याची काळजी आपली महापालिका घेईल, राज्य सरकार घेईल. आणि कम्युनिकेशन सगळ्यांशी ठेवून, कॉर्डिनेशन ठेवून, सगळ्यांशी संपर्क ठेवून या ठिकाणी आपल्याला बिलकुल काम करायचं आहे टीमवर्क म्हणून. आणि म्हणून आम्ही बघा आता आमचे डिझास्टर मंत्री गिरीश महाजन सकाळी पहिले तिकडे डिझास्टर याला आपल्या मंत्रालयामध्ये तिकडे पोहोचले, तिकडूनही माहिती घेतली. मी देखील कालपासून अनेक जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांशी, महापालिका आयुक्तांशी बोलत होतो. संपर्क शेवटी मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी संपर्कामध्ये आहेत. आज अजितदादा पुण्यामध्ये त्यांनी देखील अनेक भागांना व्हिजिट दिलेली आहे. त्यामुळे सर्व यंत्रणा जी आहे, सिस्टीम जी आहे, सिस्टीम सगळ्या भागामध्ये अलर्ट आहे. आणि म्हणजे शासन आणि प्रशासन हे एक टीम म्हणून जेव्हा काम करते तेव्हा आपल्याला हे जिथं कुठं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल तिथं तात्काळ आपल्या लोकांना दिलासा देण्याचं काम करता येईल. लँडस्लाईडच्या बद्दल बाबत देखील मी स्वतः विक्रोळी त्या भागामध्ये काही टेकड्या आहेत जिथं लँडस्लाईड होतं तिथं देखील आयुक्तांना सांगितलंय की तिथं आपण आता या पावसात काय भिंत नाही बांधू शकत, पण सेफ्टी नेट जो आहे तो कंप्लीट तिथे आपण रॉक बोल्टिंग करू शकतो. ते देखील लोकांना काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व यंत्रणा मिळून जे अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे हे पाणी काही ठिकाणी बस भरलं होतं, पण आता आता पाण्याचा निचरा झालेला आहे. आता लो टाईड आहे आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळे आता वाहतूक सुरळीत आहे. लँडस्लाईड ज्या काही मुंबईमधल्या काही स्पॉ स्पॉट आहेत ते देखील आयडेंटिफाय करून ते देखील प्रोटेक्ट करण्याचं ते देखील काम होईल.
पंप पंप पूर्ण क्षमतेने पंप पूर्ण क्षमतेने सुरू करण्याचं पाहायला मिळालं. कारण ज्या प्रकारे स्टेशन लावलेले असतात, मात्र भागामध्ये नव्हते, कारण पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे.
नाही नाही म्हणून मी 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 त्याची माहिती घेतली मी. आता आता कुठलाही पंप बंद नसणार. काय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं की प्रिपरेशन जे आहे हे आपल्याला माहीत असतं सहा तारखेनंतर पाऊस पडेल, तर थोडा याच्यामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत, काही नाही आम्ही सांगत नाही, परंतु आता पूर्ण क्षमतेने सर्व पंप जे आहेत हे देखील सुरळीत चालतील, बिलकुल चालू. आणि म्हणून तर आता पाणी लगेच ड्राय झाला ना, तिथून निघाला ना. हिंदमाता बघितलं तुम्ही आता, हिंदमाता तर तुम्ही तिथे बघ, त्यांना दाखवा ते हिंदमाता. तर तुम्ही आता हिंदमाता आणि जेवढे स्पॉट आहेत हे सगळे स्पॉट जे आहेत, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट सकल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही, ते पाणी त्याचा निचरा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, यावेळेस नालेसफाईमध्ये पण यावेळेस ए आयचा वापर केला आहे महापालिकेने. एक मी मगाशी मला दाखवलं की रोबोट आहे जिथं म्हणजे कधी त्या कलवट साफच होत नव्हते, तर तिथं रोबोटच्या साहाय्याने देखील साफसफाई केलेली आहे. आणि लोकांनाही देखील ते व्हिडिओ त्याचे तात्काळ अपलोड करण्याची देखील या ठिकाणी सिस्टीम केलेली आहे. आणि त्यामुळे जिथं कुठं पाणी असेल, जिथे नाला सफाई झाला नसेल, तर लोकांनी देखील तात्काळ संबंधित विभागाला तिथं आपल्याला तिथले व्हिडिओ ताबडतोब आपल्याला त्या तिथं अपलोड करता येतील आणि कॉर्पोरेशन देखील त्याची तात्काळ दखल घेईल.
वरळी मेट्रो स्टेशनमध्ये पाणी भरलेलं आहे. मेट्रो वरळी स्टेशनवर
अरे बाबा, पालकमंत्री आशिष शेलार यांनी दौरा कधी केला होता अगोदर, बरोबर? तेव्हा नालेसफाई सुरू होती. आता ही नालेसफाई पूर्ण होईल. आणि त्या बैठकीत देखील मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत देखील हा मुद्दा उपस्थित झाला होता आणि त्यानंतर मी स्वतः नालेसफाई पाहायला देखील गेलो. त्यामुळे नालेसफाई ही पूर्ण शंभर टक्के होईल. आणि रेल्वेचे कलवट देखील, रेल्वे देखील आधी रेल्वेचे अधिकारी देखील त्याच्यामध्ये होते. आपल्या हद्दीतले नाले आपण साफ करतो, परंतु रेल्वेतले नाले देखील साफ झाले, त्यासाठी त्यांची यंत्रणा, महापालिकेची यंत्रणा कॉर्डिनेशनमध्ये काम करते. त्यांना त्यांनी देखील तिकडे पंपांची अरेंजमेंट केलेली आहे की जेणेकरून जिथं पाणी तुंबेल तिथे साचेल तिथे तात्काळ आपले जे पंप आहेत त्यांनी पाणी बाहेर फेकण्याची व्यवस्था
वरळीच्या मेट्रो स्टेशनवर पाणी तुंबलेलं पाहायला मिळतं. पहिल्यांदा रेल्वे स्टेशन सुरू झालं आणि पहिल्याच पावसात रेल्वे मेट्रो मेट्रो स्टेशन थांबलेलं आहे.
नाही नाही हे बघा, आता त्याच्यामध्ये एक आहे, मी माहिती घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अश्विनी भिडे मॅडम पण ते तुम्हाला पण ते हे त्याचं हे पाठवतील त्याच्याबद्दल माहिती. तर ते जे लोकांना येण्याचा जो मार्ग होता त्याच्यावर तिथे अजून कंप्लीट भिंत बांधली नव्हती, एक बंड बांधला होता आणि तो त्याच्यामुळे आता ते काम तात्काळ चालू आहे, त्याचं काम सुरू आहे आणि तिथे आताच आपण सुरू केले ना ते मेट्रो, त्यामुळे ते देखील काम युद्ध पातळीवर करून तिथून येणार येण्याचं जे काही पाण्याची जागा आहे ती पूर्णपणे बंद करतील आणि त्यामुळे तिथं पाणी येणं बंद होईल.
ट्रेन ट्रेन बंद झाल्यामुळे लोक जे रस्त्यावरती आलेली आहेत, तर त्यांना कुठेही जाण्यासाठी मार्ग नव्हता. म्हणजे ना बेस्टचं कॉर्डिनेशन होतं ना रेल्वेचं, म्हणजे टॅक्सीचा होता ना कुठलाही कॉर्डिनेशन नव्हतं. तर याच्याबद्दल म्हणजे हे जे कॉर्डिनेशन नव्हतं त्याच्यामुळे
नाही, यामध्ये मी मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, याही वेळेस मी सांगितलं आयुक्तांना आणि संबंधित यांना, जेव्हा कधी रेल्वे मेट्रो कुठे जेव्हा थांबेल, तिथे पाणी साचेल, थांबेल आणि त्यामुळे रेल्वे सेवा बंद पडेल, तर तिथून ताबडतोब बेस्ट बसेस असतील, टॅक्सी असतील, या सेवा तात्काळ चालू झाल्या पाहिजे. आणि मागच्या वेळेस पण आपण ते केलं होतं कॉर्डिनेशन.
तर तसं झालं नाही ते.
आणि नाही, यावेळी ट्रेन बंद नाही झाल्या.
ट्रेन सर बंद होत्या.
नाही, दहा मिनिटं ती हार्बरची ट्रेन बंद होती.
सर, दोन तीन तीन तास लोक स्टेशनच्या बाहेरच होते.
नाही नाही याच्यामध्ये दहा मिनिटं ट्रेन बंद होती. पण तुम्हाला मी सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी. आणि बीएमसीचा एक नोडल ऑफिसर पण नेमला त्यासाठी, हे सगळं संपर्क करण्यासाठी. ताबडतोब जर तिथे बीएसटी असेल, एमएसआरटीसी असेल, आपली एस टी असेल, जी काय वाहनं जी आहेत ती तात्काळ आपल्याला तिथं उपलब्ध करून त्यांना घरापर्यंत नेण्याची व्यवस्था केली जाईल. आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही फिरता, तुम्हाला आणखी कुठं कुठं काय वाटतंय बाबा हे केलं पाहिजे आपल्याला इथं, तेही सांगा तुम्ही, तुम्हाला तेही करू आपण.
शिवसेना शिवसेना उबाठा गटाकडून शिवसेना
महापालिकेचा एक डॉक्युमेंट महापालिकेचा एक डॉक्युमेंट आहे महापालिकेचा एक डॉक्युमेंट आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत पंपाची संख्या कमी करण्यासंदर्भात एक डॉक्युमेंट आहे. मुंबईतले अनेक भाग असे आहेत, पंपांची संख्या जी आहे ती कमी करण्यात आली होती.
कशासाठी पंपाची?
नाही नाही गोल गोल देऊळ परिसर असू दे किंवा या परिसरात डी
पाणी
अरे बाबा, तुमचे चारशे काहीतरी मला सांगितलं, बावीस चारशे, हा बावीस काहीतरी चारशे वीस पंप आहेत आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांना आणखी लागले तरी सुद्धा त्यांची तयारी आहे.
मध्ये जवळपास चारशे वीस पंप लावले. आवश्यकतेप्रमाणे
कुठे पंप कमी करण्याचा काय विषय आहे?
साहेब, आता सकाळी सकाळी तीन सर्कल भागामध्ये होतो, जिथं मिनी पंपिंग स्टेशन म्हटलं जातं, तिथं उभं केले जवळपास पंचावन्न कोटी रुपये खर्च करून.
हा,
तिथं सहा पंप आहेत, केवळ दोनच पंप सुरू असल्यामुळे तिथला पाण्याचा निचरा जो आहे तो कमी झाला होता. केवळ दोनच पंप सुरू होते, दुसरे चार पंप हे लावलेच गेले नव्हते.
आता ते म्हणून मगाशी मी काय सांगितलं की हा पाऊस थोडा पावसाळा थोडा अगोदर सुरू झालेला आहे, थोडी तारांबळ झाली आहे, वस्तुस्थिती आहे. मी काय महापालिकेने अगदी म्हणजे एकदम सगळे पंप चालू होते असं म्हणणार नाही. मी मी माहिती घेतली, आता ते पंप सुरू होतील. आपण होल्डिंग पॉईंट पण केलेले आहेत जे ते कार्यान्वित आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला वाटलं पंप आणखी आपल्याला वाढवण्याची आवश्यकता आहे तर पंप वाढवून त्या त्याच्या माध्यमातून पाणी बाहेर काढता येईल आपल्याला, बिलकुल करू.
शिवसेना ठाकरे गटाने एक ट्विट करून दावा केलेला आहे की आम्ही असताना हिंदमाता कधी तुंबली नाही.
सारख्या ब्रिजवर वगैरे देखील पाणी साचतंय. त्या ब्रिजवर देखील पाणी साचलेलं पाहायला मिळालं.
आणि दुसरी गोष्ट एक आहे की आतापर्यंत तीस पस्तीस वर्षामध्ये कधी एवढा पाऊस आधी आलाच नव्हता. आता आपण काय करायचो, पाऊस यायचा असा एक येऊन निघून जायचा. आता इथं कसा एकदम म्हणजे रेग्युलर मान्सूनच चालू झालाय, तर यामुळे देखील थोडा त्रास झालेला आहे नक्कीच आणि लोकांची देखील गैरसोय झालेली आहे. त्यामुळे आणि डायरेक्ट बघा ना किती पाऊस पडलाय, तो अडीचशे अडीचशे मिलीमीटर एका तासामध्ये, म्हणजे एकदम जे आहे. तर याच्याकडे म्हणजे नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी सगळी आता जी काय आता आपल्याला पावसाने दाखवलेलं आहे की आता तुम्हाला म्हणजे एवढ्या जोरात पाऊस पडलेला आहे. आता पुण्यामध्ये देखील आपण पाहिलं की फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ढगफुटीसारखा प्रकार झालेला आहे. त्यामुळे तीस पस्तीस वर्षाच्या इतिहासामध्ये एवढ्या लवकर रेग्युलर मान्सून, रेग्युलर पाऊस आणि जो अगदी अति पा जेव्हा पावसाचे दिवस असतात एकदम त्याच्यात अडीचशे अडीचशे मिलीमीटर पाऊस, त्यामुळे
मिठी नदी मिठी नदी गेलं आहे या संदर्भात आता
हिंदी में बताइए, बारिश की स्थिति क्या है मुंबई में?
सर, हिंदी में बताइए.
आता एक मिनिट, एक मिनिट. आता फक्त आपण एक आहे याच्यामध्ये जिथं जिथं कुठे असं अं, महापालिकेला मी मगाशी आयुक्तांना तिथं सांगत होतो, जिथे आपल्याला पाणी भरेल, लोकांचं नुकसान होईल, जीवितहानी होऊ शकते, मालमत्तेचं, त्यांना तात्काळ सुरक्षित स्थळी आणणे, ट्रान्झिट कॅम्प करणे, या ठिकाणी सगळे आपले दवाखाने, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी अलर्ट करणे, औषधांची सगळी व्यवस्था करणे, आपल्याला इमर्जन्सीमध्ये जे जे काही करायचं, बोटी असतील, काय असतील, याची सगळी व्यवस्था केलेली आहे पूर्णपणे.
हिंदी में बताइए, आज आपने डिजास्टर मैनेजमेंट का दौरा किया, किस तरीके से मुंबई की स्थिति है और जब एक एक महीने पहले अप्रोक्सीमेट जब आप लोगों की मीटिंग हुई थी या दस दिन पहले मीटिंग हुई थी, तो क्या उसमें ब्रीफ किया गया था प्री मानसून आएगा, पहले जो तय समय से पहले आएगा और उसके लिए क्या तैयारियां की गई?
ये देखिए, एक उच्च स्तरीय बैठक हुई थी मुख्यमंत्री जी के मार्गदर्शन में. उसमें एक तो हमारे जो राज्य शासन के सब लोग थे, दूसरी एक बैठक हुई थी डिजास्टर मैनेजमेंट की, वो army, navy, air force, N D R F, coast guard सब थे. तो ये सब तैयारी जो है डिजास्टर मैनेजमेंट और प्री मानसून वर्क के लिए, प्रिपेयर्डनेस के लिए, वो तैयारी में सब कुछ हर साल की तरह वो लोग ने अपनी तैयारी करी है, की है. अभी ये मानसून जो है तीस पैंतीस साल में पहली बार इतने जल्दी आ गया है. थोड़ा तो तकलीफ तो हुई है, लेकिन अभी तो पूरी यंत्रणा सिस्टम जो है अलर्ट है. सुबह आपने देखा जहाँ जहाँ पानी वाटर लॉगिंग हुई थी, पानी भरा था, वो अभी वहां पर पानी नहीं है. वहां पर जितने भी पंप, अभी पंप का मुद्दा निकला है और भी चार सौ क्या ज्यादा भी पंप लगेंगे तो उसका भी इंतजाम उसका भी इंतजाम है और ट्रांजिट कैंप का इंतजाम है. किसी को भी जहां अगर लगता है कुछ वहां जिधर आपत्ति आ सकती है, आपदा आ सकती है, उधर तुरंत उनको सुरक्षित जगह पर उनको उनका वहां पर शिफ्ट करना, इसके ऊपर भी ध्यान दे रहे हैं. जहाँ लैंडस्लाइड प्रोन एरिया है, कहीं जहाँ विक्रोली में मैं खुद गया था वहां पर, तो कहीं वहां पर अभी तो दीवार नहीं बना सकते, लेकिन सेफ्टी नेट की तरह सेफ्टी नेट से रॉक बोल्टिंग के माध्यम से उसको भी हम प्रोटेक्ट कर सकते हैं. उसके ऊपर भी बी एम सी काम कर रही है. तो बी एम सी बी एम सी और सब जितनी यंत्रणा हमारी एम एम आर डी है और स्टेट डिजास्टर है, ये पूरे army, navy, air force, coast guard, ये सभी लोग एक एज अ टीम यहाँ पर काम करेंगे और कम्युनिकेशन रखकर करेंगे, कोऑर्डिनेशन रखकर काम करेंगे, ताकि नागरिकों को आगे जाकर बारिश की तकलीफ ना हो.
क्या क्या एक घंटे में
एक मिनट, मैन होल की भी मैंने बात की है, पिछले बार एक्सीडेंट हुआ था उसकी भी तैयारी करी है. जो रोड के काम शुरू है उसकी भी विजिट की थी, जो रोड कंप्लीट हो गए हैं, जो नहीं हुए हैं उसको भी वो बैरिकेडिंग हटा देना, उसको एक जीरो लेवल करना, उसको मैच करना, इसके ऊपर भी कॉर्पोरेशन ने काम किया है. और ये सब जो बात है, ये जितने भी जहां पर भी लोगों को तकलीफ होने के आसार है वहां पर सब पुख्ता बंदोबस्त बी एम सी और हमारी पूरी टीम, जो सरकार, राज्य सरकार, ये हमारी जिम्मेदारी है. और निश्चित रूप से हम सब लोग अभी सुबह ही हमारे मंत्री उधर स्टेट डिजास्टर के कंट्रोल रूम में गए थे, सब मुख्यमंत्री जी जायजा ले रहे हैं, सभी लोग अजीत दादा वहाँ पुणे में विजिट कर रहे हैं. सब यंत्रणा जो हमारी सिस्टम है, सिस्टम सब जगह फील्ड पे काम करे. मैं कई कलेक्टर और कॉर्पोरेशन के कमिश्नर से बात कर रहा हूँ, वो लोग भी अपने अपने जगह पर अपने अपने फील्ड पे हैं, क्योंकि फील्ड पे होने की वजह से तुरंत कुछ भी जो डिसीजन लेना है वो आसान हो जाता है, लोगों को मदद करना आसान होता है. क्या बोले थे आप पहली पैंतीस बार?
मैंने बोला था कि एक घंटे में मुंबई में चालीस मिलीमीटर से ज्यादा अगर बारिश हुई तो मुंबई में वाटर लॉगिंग हो जाती है और फ्लड लाइक सिचुएशन हो जाती है.
हाँ, हाँ,
छब्बीस जुलाई की बरसात में भी तब से हमने जाना है. इसके बाद आप लोगों ने पंपिंग बिठाया या फिर जो अंडर वाटर टनल है वो किया. अभी कितनी बरसात हुई है और
अभी एक घंटे में वो रात से पचपन मिलीमीटर की जगह पे दो सौ बावन मिलीमीटर हुआ है. दो सौ बावन है नरीमन पॉइंट, ये यहाँ दो सौ सोलह है, ये विभाग में दो सौ चौदह है, कुलाबा पंपिंग स्टेशन दो सौ सात है. मतलब ये जो है ये बहुत ज्यादा बारिश गिरा है, कम समय में ज्यादा बारिश, ये क्लाउड बस्टिंग के जैसा हुआ है.
तो ऐसे ऐसी बारिश हो गई तो फिर क्या
मेट्रो अभी आपने शुरू किया और
और ये इस बार इस बार इस बार रोबोट का भी इंतजार इंतजाम किया है, ए I system का भी इंतजाम किया है.
क्या
लोगों को डायरेक्ट कंप्लेन कर सकते हैं, वीडियो उसके जो है वो भी अपलोड कर सकते हैं.
शिंदे साहब, मेट्रो आप लोगों ने
<coughs> तो ये सिस्टम रखा है.
बीएमसी सिचुएशन के लिए क्या बी एम सी पूरी तरीके से प्रिपेयर नहीं थी क्या?
शिंदे साहब मेट्रो आपने शुरू की और वो मेट्रो लाइन पर जिस तरीके से पानी भरा, लोगों को या मुंबई के बाहर जो लोग बैठे हैं उनको ये समझ में आ रहा है आधा अधूरा मेट्रो का उद्घाटन करने की वजह से इस तरीके का, और उद्धव ठाकरे ग्रुप के लोग तो आक्रामक तौर पर वीडियो ट्वीट कर रहे हैं।
नहीं, देखिए, अभी वहां पर मैं अश्विनी भिड़े मैडम से बात करी है की है. अभी जो लोगों को आने का रास्ता था उसके अंदर से पानी आया है, तो उसका काम हो जाएगा, तुरंत जल्द हो जाएगा. लोगों को मेट्रो का भी तो तो अगर मैं ये पूछता हूँ, जो लोगों ने मेट्रो बंद करी थी, बंद करके रखी थी, अगर हम शुरू नहीं करते, आज लाखों लोगों को उसका फायदा होता. मेट्रो थ्री तो बोले, बोले इसको बंद करो, हर मेट्रो को बंद करो, कारशेड को बंद करो. अरे हमारी सरकार आने के बाद तो महायुति सरकार ने सब चालू किया, तो लाखों लोग बैठकर अभी ट्रैवल कर रहे हैं उसमें, तो हम बोले क्या इसके ऊपर?
शिंदे सर,
पाणी.
गलत. अरे उसको भी सुधार देंगे. जो भी जो भी देखिए, बार, बारिश में जहां जहां लोगों को तकलीफ होगी उसकी जिम्मेदारी सरकार की भी है, कॉर्पोरेशन की है, वो हम करेंगे. लेकिन ये टीका टिप्पणी करने वालों ने पच्चीस साल क्या किया, क्या कर दिया?
शिंदे सर, सवाल आपसे ये है कि क्या बी एम सी पूरी तरीके से बी एम सी पूरी तरीके से प्रिपेयर नहीं थी?
क्या रोड बनाया कभी कंक्रीट के रोड? क्या एक मिनट ए, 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 एक मिनट बाबा, मला सांगा, पंचवीस वर्ष पच्चीस साल आज जो कंक्रीट के रोड बन रहे हैं क्यों नहीं बनाए गए? क्यों लोगों को खड्डे में से जाना पड़ा? क्यों खड्डे में उनको प्रवास करना पड़ा? क्यों लोगों को तकलीफ हो गई? कितने एक्सीडेंट हो गए, कितने लोग मर गए? इसकी जिम्मेदार कौन है? हम लोग बोलते हैं कि इसमें राजनीति नहीं लानी है हमें। और अभी किसने किसने क्या क्या किया, अभी देखिए बोलने को तो बहुत कुछ है. अभी हमको राजनीति नहीं करनी है, हमको काम करना है और लोगों को मदद करनी है.
शिंदे साहब, ये शिंदे साहब, मेरा सवाल ये है कि पंप आपने कहा चालू नहीं थे, तो क्या बी एम सी पूरी तरीके से प्रिपेयर नहीं थी?
अरे भैया, ये पहले मैंने बताया कि चौदह दिन पंद्रह दिन पहले बारिश आ गया, तो अभी बी एम सी पूरी तरह तैयार है. अभी देखो ना, अभी तैयार नहीं होती तो सुबह पानी था, अभी तो पानी नहीं है.
वो तो लो टाइड हो गया।
अरे पंप भी चालू है ना, आ, इसलिए मैं आपको, आप ही आप भी एक, आप सब जागते जागते पत्रकार है ना आप लोग,
लेकिन पंप चार छह बजे चालू था।
आप
आप है ना, जहां जहां जो भी जरूरत पड़ेगा आप भी सुझाव करो, आप भी सजेशन करो.
आप
और मेरा बाकी पॉलिटिकल लोगों के जैसा सिर्फ तकरार मत करो, लोगों को फायदा किसमें है, लोगों को हम कैसे राहत दे सकते हैं, इसके ऊपर बात करो.
आप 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 अभी दौरे पर गए थे, कितना नहीं, आप अभी दौरे पर गए थे मुंबई भर के, कितना संतुष्ट है कामकाज के लिए?
कहाँ तक्रार करने का? कहाँ तक्रार करने का?
क्या इस बार लेट लतीफी हुई क्या नाले साफ सफाई में और जो दूसरी चीजें, क्योंकि पांच दिन पहले ही
नाले सफाई जो मैंने कहा क्या सौ परसेंट हुई है? मैंने कहा क्या? मैंने कहा नाले सफाई शुरू है, हंड्रेड परसेंट हो जाएगी. लेकिन ये बात सो, आप सोचो कि इस बार नाले सफाई के लिए रोबोट का भी इस्तेमाल किया, ए आई का इस्तेमाल किया, बड़ी जितनी सिस्टम है एडवांस है उसको लगा दिया, कोई चोरी करा उसके ऊपर ब्लैकलिस्ट कर दिया, उसको निकाल दिया, जो अधिकारी जिसकी जिम्मेदारी उसको भी मैं बोला सस्पेंड करो, उसको भी निकाल दो. जो जहां पानी भरेगा, जहां पानी नहीं भरेगा वो अधिकारी का सम्मान करेंगे हम, बोला है पिछले साल भी. और जो जहां पानी भरेगा, अगर ठीक से काम, पैसा तो हम देते हैं नाला सफाई को, तो उसे काम कराने की जिम्मेदारी अधिकारी की है, तो उसको भी हम जिम्मेदार पकड़ेंगे. ऐसे किसी को भी हम
पंपाची काही घटना मुंबईमध्ये घडली पडझड सुद्धा काही घडली अशी
नाही, पडझडचं तर आता कुठे एक आपल्या इथं
छोटं माहीम.
माहीमजवळ.
अभी अभी तीन बत्ती से नीचे उतरते समय में भी लैंडस्लाइड हुआ है.
माहीमच्या इथे ना.
वो जो तीन बत्ती के नीचे उतरते हैं, वहां पर भी पूरा उसका पत्थर और सब कुछ नीचे आ गया.
अभी लैंडस्लाइड का मैं बात किया अभी कि जहाँ जहाँ लैंडस्लाइड हो सकता है वहाँ भी कारपोरेशन के लोग वहाँ क्या कर सकते हैं? अभी तो हम सेफ्टी नेट लगा सकते हैं, वो लगाने का काम भी हो जाएगा.
केम्स कॉर्नर इथे रस्ता देखील खचलेला आहे, नवीन रस्ता केलेला होता.
त्याचं मॅस्टिक आवरण गेलं, रस्ता चालू झाला.
कसला? नाही नाही कसला नाही, ते पूर्ववत केलंय, पास्ती केलंय, दुरुस्त करून घेतलं.
बरोबर झालं.
मुंबईमध्ये केईएम हॉस्पिटल आहे, केईएम हॉस्पिटलमध्ये देखील पाणी शिरलं आज, अशी देखील
मी आता विचारलं, केएम हॉस्पिटलच्या समोरच्या परिसरामध्ये पाणी तुंबलं होतं, आता पाणी निघालेलं आहे, पण आतमध्ये पाणी गेलं हॉस्पिटलमध्ये.
हो हो हो
हा, वार्ड
वार्ड वार्ड वार्ड के भीतर
सर आगे शिंदे साहब आगे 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 कोई तकलीफ ना हो इसलिए बेहतर कोऑर्डिनेशन किस तरह से किया जाएगा, पंपिंग हो या प्रशासन किस तरह से
नाही, नहीं, वार्ड में गेला बे
क्योंकि हमेशा बी एम सी को ब्लेम किया जाता है इसके लिए, लेकिन बाकी एजेंसीज भी इसमें
रहेगा?
नहीं, हाँ हाँ, इसलिए कोऑर्डिनेशन में अभी इसके आगे कुछ भी तकलीफ ना हो, इसलिए मैंने पहले कहा कम्युनिकेशन, सबसे कांटेक्ट करना और कोऑर्डिनेशन रखना, ये करेंगे हम लोग.
क्या
ये, इसके लिए नो, नोडल ऑफिसर भी अपॉइंट किए हैं, तो सभी लोगों से संपर्क कर कर एज ए टीम बनकर काम करेंगे ताकि लोगों को आगे के मानसून में कोई तकलीफ ना हो.
शिंदे साहब शिंदे साहब जहां जहां बिल्डिंग जो जो खराब जो खराब और जो जो मेट्रो
मुंबईमध्ये पाऊस पडतोय पण कोकणामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय. रायगड, पालघर असेल, रत्नागिरी असेल, कोकणी मुंबईमध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय, त्याचबरोबर कोकणात देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय.
हा, सगळ्या कलेक्टर वगैरेशी मी स्वतः बोललो आहे, मुख्यमंत्री स्वतः आढावा घेत आहेत आणि कलेक्टर आणि तिथले महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्तांशी आमची चर्चा बोलणं चालू आहे. ते ऑन फील्ड आहे.
रायगड रत्नागिरी ठिकाणी झाडं पडल्यामुळे रस्ते बंद झाले, रस्त्यावर झाडं उन्मळून पडले.
जो जर्जर इमारतें हैं शिंदे साहब, उसके लिए अभी तुरंत में शिंदे
ताबडतोब आता उन्माळा पडल्या ते रस्ते बाजूला करतील आणि तिथं ताबडतोब रस्ता मोकळा होऊन जाईल.
शिंदे साहब शिंदे साहब जो जर्जर इमारतें हैं उनको बिल्डिंग जो है उसको हटाने का या वहां से शिफ्ट करने की चीजें हैं अब चालू है क्या? और क्या माहिम में कोई इस तरीके का बिल्डिंग कोलैप्स की कोई तकरार आई है क्या?
नाही, माहीमला आता कोण बिल्डिंग
माहीमला म्हाडाची एक बिल्डिंगचा काही पाणी सगळ्या लोकांना आपण सेफ नाही.
काही नहीं और जीरो कैजुअलिटी, ये हमारा सबका टीम का एक ही है, कहीं पर भी जीवित हानि ना हो, तो ये करना.
और जो खराब बिल्डिंग है उनको
ये अभी तो ये बहुत मतलब सौ साल में मेरे ख्याल से पैंतीस साल बोल रहे तो ये रिकॉर्ड ब्रेक बारिश हुआ है. इतना इतने सालों में कभी आप देखा है इतनी जल्दी बारिश हो जाए? और ये दो सौ ढाई सौ के ऊपर बारिश मिलीमीटर बारिश गिर रहा है, तो इसके लिए थोडा गैरसोय झाली आहे, पण ती आता पुढे सगळे आता आपल्याला आपले सगळे अलर्ट आहे टीम आता काम करतील.
आणि साहेब, महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्र महाराष्ट्र
मला वाटतं हे फार पूर्वी पडला होता एवढा, हा एकोणीसशे अठरा साली, हा मग त्यानंतर
खूप वर्ष झाले, खूप वर्ष झाले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी आता मंत्रालयाच्या कंट्रोल रूममधून जाऊन आलो, सगळी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. ते पुणे जिल्ह्यामध्ये बारामती, दौंड इथे खूप पाऊस झाला, म्हणजे एकशे तीस मिलीमीटर, एकशे चाळीस किलोमीटर पाऊस जवळपास दौंडमध्ये त्या ठिकाणी झाला आहे रात्री. त्यामुळे थोडीशी परिस्थिती आणीबाणीची होती. तिथे एनडीआरएफची टीम त्या ठिकाणी गेले आहेत, अजितदादा स्वतः त्या ठिकाणी आहेत, मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब सगळे लक्ष ठेवून आहेत. पण आता पाऊस तिथला कमी झालेला आहे. पण आता रेड अलर्ट मुंबईमध्ये देण्यात आलेला आहे, ठाण्यामध्ये देण्यात आलेला आहे, रत्नागिरी थोडा एक पट्टा घासून त्या ठिकाणीचा साठ किलोमीटर ताशी वेगाने वाऱ्याचा वाहतो आहे, त्यामुळे रेड अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे उद्या सकाळपर्यंत. मेट्रो तीनच्या बाबतीमध्ये आपला जो विषय, आपला मेट्रो तीनच्या बाबतीमध्ये जो विषय चाललेला होता, खरं म्हणजे ते काम तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी आचार्य अत्रे चौकाजवळ जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी जो तिथं आपण भिंत पडली, म्हणजे तिथे जी तात्पुरत्या स्वरूपाची भिंत बांधली जात होती ती पडलेली, ती आधी पूर्ण झाली असती. तिथे काही आगमन आणि जाण्याचा रस्ता तो त्या ठिकाणी नाहीये. ती भिंत तात्पुरती बांधली जात होती आणि पूर्ण जे काम आहे ते तीन महिन्यापर्यंत पूर्ण होणार होतं. अजूनपर्यंत ते काम अजून अपूर्ण अवस्थेमध्येच आहे. त्यामुळे पाणी शिरलं, येण्याच्या रस्त्यातून शिरलं असं अजिबात नाही. पाण्याचं प्रेशर वाढल्यामुळे ती तात्पुरती स्वरूपाची भिंत होती, त्याच्यावर प्रेशर आलं आणि ती भिंत कोसळल्यामुळे ते पाणी त्या मार्गाने आत गेलेलं आहे. तर कुठल्या येण्याचा मार्ग नव्हता. तीन महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. तात्पुरती जी भिंत होती ती दहा जूनपर्यंत आता पावसाळा मान्सून लागायच्या आपण पूर्ण करू असं नियोजन तिथलं होतं, पण ती अचानक प्रेशरमुळे पाण्याच्या अतिवृष्टी झाल्यामुळे ती कोसळलेली आहे आणि म्हणून ती परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवलेली आहे.
आणि ते होऊन जाईल दुरुस्त.
रायगडला पण एक अलर्ट दिलेला आहे. दरवर्षी आपण बघतो की
आणि त्याबरोबर त्याबरोबर आता आरे जे जेव्हीएलआर ते वरळी ही सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. ही मेट्रोची सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे आणि वरळी ते आचार्य चौक इथपर्यंत रेल्वे स्टेशन आहे तोपर्यंत ती सेवा आता सध्या सुरू आहे.
रायगड रायगड जिल्ह्याला घेऊन काय दक्षता आहे? कारण दरवर्षी आपण बघतो की लँडस्लाईड होतो, अनेक लोकांचा जीव त्याच्यात जातो आणि लँडस्लाईड प्रोन एरियाज आहे, तर रायगड डिस्ट्रिक्टला घेऊन काही स्पेशल प्रिपरेशन आहे?
नाही, आम्ही सगळ्या <clears throat> जिथे जिथे संभव स्थानं आहेत त्या ठिकाणी लँडस्लायडिंग होऊ शकतं असे सगळे आमच्या टार्गेट त्या ठिकाणी आहेत. आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे यावेळेला आम्ही खूप अधिक खबरदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. सगळे यंत्रणा अलर्ट आहेत, जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय, तिथल्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय. त्यामुळे मला वाटतं यावेळेला तशी परिस्थिती काही येणार नाही, तशी खबरदारी आम्ही घेतलेली आहे.
हिंदी में बताइए कि आज आपने रिव्यू मीटिंग की, पूरे महाराष्ट्र भर की क्या परिस्थिति है और रेड अलर्ट कई जगहों पर?
प्री मानसून हुआ है, मुझे लगता है बहुत सालों बाद, कई सालों बाद ऐसी स्थिति आज है. जैसे सोलह दिन पहले मानसून शुरू हुआ है. अच्छा, मानसून शुरू दो तीन बार हुआ भी था पचास साठ सत्तर साल में, लेकिन इतनी बारिश नहीं हुई थी जितनी की आज हुई है. आज मुंबई साउथ में एक घंटे में पचपन एम एम बारिश, बारह घंटे में दो सौ बावन एम एम बारिश, इतनी बारिश हुई, भारी बारिश हुई है. और इसलिए थोड़ी दिक्कत तो लोगों को भी हुई है, कुछ रेलवे के लिए हुई है, मेट्रो में हुई है, लेकिन यंत्रणा हमारी पूरी अलर्ट है. बी एम सी हो, राज्य सरकार की यंत्रणा हो. इक्कीस तारीख को माननीय मुख्यमंत्री महोदय, उप मुख्यमंत्री के अध्यक्षता में एक बैठक भी हुई थी, उसमें तीनों सेना दल.